एवढे पैसे लोक महाराजांच्या चरणी दान करतात. बघा किती गर्दी आहे. आता दर्शन घेऊया आपण रथाचं. गर्दीत लोक ढकलाढकली खूप करतात. त्यात मोबाईल मी स्टँड नाही आणलेलं मोबाईलला पकडायला, हातातच धरलेलं आहे, पण ठीक आहे. तुमच्यासाठी काय पण. हे बघा रथ दिसतोय का तुम्हाला? कसे त्याच्यावरती लोक बसलेले आहेत, साईडून उभे आहेत आणि पूर्ण रथ हा पैशानं भरलेला असतो. दर्शन झालेलं आहे. हे बघा पालखी आहेत छोट्या, याला आपण सासनकाठी म्हणतो. आणि इकडं रथ आहे पाठीमागं. खूप लोक असतात. रथ ही लोकच जे असतात समोरची ती ओढतात. ह्याला काय समोर म्हणजे काय जोडलेलं नसतं, लोकच ओढतात रथ. पूर्ण पुसेगावात फिरतो. रात्री 9-10 वाजेपर्यंत हा रथ फिरत असतो. खूप लोक दर्शनासाठी येतात, दर्शन घेतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि यात्रा कशी आहे, रथोत्सव कसा आहे हा बघितला असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर आमचं सेवागिरी महाराजांच्या रथोत्सवासाठी मी आलो होतो. ते दर्शन वगैरे व्यवस्थित झालेलं आहे. तर आता मी रिटर्न चाललो आहे पुण्याला. तर बघू शकता तुम्ही, आता जाता जाता तुम्हाला मंदिर दाखवतो. हे बघा आमचे सगळे घरातील मेंबर. हा भाव आहे, सिस्टर आहेत, वहिनी आहेत. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
फेमस करून टाकतो तुम्हाला युट्यूबला.
जय शिवराय.